संस्थापक पॅनलच्या प्रचारासाठी उपस्थित असलेले सर्व पॅनलचे उमेदवार, कार्यकर्ते मंडळी, त्याचबरोबर आळेफाटा विभागातील सभासद बंधू भगिनी, त्याचबरोबर या ठिकाणी काम करणारे ठेव प्रतिनिधी आणि त्यांच्या वतीने इथे आलेले या ठिकाणी सभासद, आज या ठिकाणी जी निवडणूक लागली आहे या निवडणुकीची पार्श्वभूमी सीताराम आरोटे यांनी सांगितली, परंतु हे संस्थापक पॅनल हे नाव ज्यावेळेला घेऊन चाललो त्यावेळेला त्याच संस्थापक म्हणजे ज्या संस्था संस्थापकांनी संस्था स्थापन केली त्यांना खऱ्या अर्थाने न्याय देण्यासाठी किंवा त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी ही संस्थापक पॅनल खरं म्हणजे उभं आहे. हे या संस्थापकांचा या ठिकाणी ज्यांनी या संस्थेची स्थापना केली, मुहूर्तमेढ रोवली, जे या पायाचे दगड झाले, ज्यां त्यांच्या पायाच्या त्या पायावरती ही इमारत उभी राहिली, त्यांना न विसरता या संचालकांनी या ठिकाणी या जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांची या ठिकाणी आठवण ठेवलेली आहे आणि हे पॅनल या ठिकाणी उभं झालेलं आहे. संस्थेविषयी इतर माहिती आता सीताराम आरोटे यांनी सांगितली, परंतु आपण या ठिकाणी सुज्ञ असे ठेव प्रतिनिधी आहात, सभासद आहात आणि मग असा विचार या ठिकाणी मनात येतो की मग हे संस्थापक पॅनल आहे, समोरचं एक पॅनल आहे, जे जे काम या ठिकाणी केलं हे काम या ठिकाणी आपल्याला दाखवलेलं आहे, पण मग या पॅनलला त्या ठिकाणी का मतदान करायचं हा या ठिकाणी तुम्हाला, आम्हाला आणि सर्वांना त्या ठिकाणी एक प्रश्न पडेल. किंवा आपण ज्या वेळेला आपण आपल्या विभागामध्ये प्रचार करण्यासाठी जाऊ, आपण सभासदांना त्या ठिकाणी सांगू की या संस्थापक पॅनलला मतदान करा, तर का करा हे ज्या वेळेला कोण तुम्हाला विचारेल त्यावेळेला आपणही त्या ठिकाणी आपली बाजू त्या ठिकाणी मांडता आली पाहिजे. म्हणजे त्या कारभाराच्या पायावर ज्या संस्थेचा चिखल या ठिकाणी उभा आहे. मी बरोबर या ठिकाणी निश्चित उल्लेख करेल की कोरोना काळामध्ये ते त्यावेळेला ते त्या ठिकाणी चेअरमन होते, कदाचित त्यावेळेला सभासदांचा रोष पत्करून सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांचा रोष पत्करला, परंतु या संस्थेला येणारी ती जे नुकसान होतं ते नुकसान त्या ठिकाणी होऊ दिलं नाही. त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांचं त्यांनी वेतनवाढ त्या ठिकाणी रोखून धरली किंवा त्यांच्या भत्त्यामध्ये त्या ठिकाणी कपात केली, त्याचबरोबर सभासदांचा मिळणारा लाभांश त्या ठिकाणी कमी प्रमाणात केला आणि संस्थेची आर्थिक परिस्थिती त्या ठिकाणी मजबूत केली. आता सीतारामने सांगितलं, आम्ही नेहमी त्या मीटिंगमध्ये भांडतो की अशा माझी बी त्यावेळेला मागणी होती की आम्हाला डिव्हिडंड जास्त पाहिजे, डिव्हिडंड काय आम्हाला देत, पण गायकरांनी मला सांगितलं की असं नाही होतं आहे, आपल्याला या ठिकाणी संस्था पाय समोर ठेवून त्या ठिकाणी विचार केला पाहिजे आणि म्हणून आज संस्थेची परिस्थिती त्या ठिकाणी मजबूत आहे. नाहीतर कोरोना काळामध्ये बऱ्याचशा संस्था या ज्या कोलॅप्स झाल्या त्या परत उभ्या राहिल्या नाही, अशी परिस्थिती या ठिकाणी सहकारामध्ये झालेली आहे. बरं, हा मुद्दा त्या ठिकाणी झाल्यानंतर एक दुसरा महत्त्वाचा विषय या ठिकाणी मी सांगेल की संस्थेला या ठिकाणी मतदान करण्यासाठी काय की संस्थापक पॅनल या ठिकाणी आपल्या पुढे आले आहे, ते पॅनल आपल्यासाठी काय करू इच्छिते.
माझा मी थोडा सामाजिक विचार करणारी व्यक्ती असल्यामुळं मला वाटतं की समाजाच्या दृष्टिकोनातून तुम्ही काय करता, आमच्या सभासदांना तुम्ही काय देणार आहे? हे कर्ज वगैरे वगैरे या गोष्टी सगळं ठीक आहे, ज्याला गरज आहे तो कर्ज घेईल, ज्याला गरज आहे तो ठेवी ठेवील, तो व्याज मिळवेल वगैरे, पण आमच्या सभासदांनी त्या सकाळी त्याच्यासाठी काय योजना तुम्ही केलेल्या आहे? तर एक सभासद कल्याण निधी नावाची एक योजना या ठिकाणी फार पूर्वीपासून चालू आहे. माझी नेहमी मागणी असायची की त्या सभासद कल्याण योजनेमधून सभासदांना त्या ठिकाणी औषधोपचारासाठी चांगली रक्कम त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. त्याचबरोबर असा असलेला सभासद जर तो कर्ज त्यांनी कर्ज घेतलेला असेल आणि जर त्या सभासदाला काही दगाफटका झाला किंवा काय झालं तर त्याच्या हमीची रक्कम त्या सभासद कल्याण निधीमधून मिळाली पाहिजे. तर या संच या संचालक मंडळाने आता काय केलं, या पॅनलनी काय केलं की त्याच्यामध्ये एक लाख रुपयापर्यंतचे कर्ज आम्ही त्या ठिकाणी त्या सभासद कल्याण निधीमधून देण्याचं कबूल केलेलं आहे. त्याचबरोबर जे वीस हजार रुपयापर्यंत किंवा दहा हजार रुपयापर्यंत जे वैद्यकीय खर्चासाठी रक्कम मिळत होती ती आता वीस हजारापर्यंत केलेली आहे. आणि त्याचबरोबर संगणकीय प्रणाली या ठिकाणी सी बी एस प्रणाली राबवायची आहे. सी तुम्हाला त्या ठिकाणी आर टी जी एस वगैरे याच्या सुविधा आहेत, बँक टू बँक ट्रान्सफर वगैरे आहे, हे सर्व आपल्याला त्या ठिकाणी करता आलं पाहिजे. या सर्व गोष्टी म्हणजे आधुनिक प्रणालीबरोबर आपण त्या ठिकाणी जोडलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्या जे नवीन कर्मचारी या ठिकाणी येतील किंवा संचालक मंडळ असेल त्यांना त्या ठिकाणी उत्कृष्ट असं ट्रेनिंग दिलं गेलं पाहिजे. या बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या यांनी या ठिकाणी नमूद केलेल्या आहेत आणि या अशा सर्व गोष्टीमुळे त्या संस्थेचा त्या ठिकाणी पुढचा जो कालावधी असेल तो कालावधी त्याच्या संस्थेच्या पुढे पुढे जाईल अशा त्या ठिकाणी आहे. संस्थे स्थापनेपासून त्या ठिकाणी काम केलेलं आहे, त्यांचा अनुभव आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर नवीन तरुण असे जो अकरा ते बारा लोक या ठिकाणी एक पंचवीस ते एकतीस वयोगटापर्यंत आहेत, जे उमेदीने या ठिकाणी बरोबर काम करणारे आहेत, असा नव्या जुन्यांचा संगम या ठिकाणी उमेदवार निवडताना केलेला आहे. म्हणून आपल्याला या पॅनलला या ठिकाणी मतदान करायचं आहे. ही भूमिका मी या ठिकाणी रास्त तयार केली आणि ही तुम्हाला या ठिकाणी सांगितली. हीच भूमिका आपल्याला या ठिकाणी सांगायची आहे. कसं मतदान करायचं हे सीताराम आरोटे या ठिकाणी सांगितलं आणि तेव्हा आपला विजय निश्चित आहे. आम्ही या संपूर्ण जुन्नर विभागामध्ये दादा फिरून आलो आणि चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी आम्ही बघितला. लोक त्या ठिकाणी वाट बघत होते तर कधी पॅनलचे लोक येतील आणि त्या ठिकाणी आपली माहिती सांगतील. अशा प्रकारे त्यांनी सर्व ऐकून घेतलं आणि आश्वासन दिलं की तुमचं पॅनल हे निश्चित विजय होईल. तेव्हा तुमच्या प्रेरणेने, तुमच्या कृपा आशीर्वादाने हे पॅनल निश्चित विजयी होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय सहकार.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.